काळ चालला पुढे पुढे रे, काळ चालला पुढे पुढे.
जे कोणी काठावर आहेत बाहेर आणि परमनंट आहेत त्या सगळ्या बांधवांसाठी सुद्धा आपण हे सगळं डोळ्यांना बघतोय आणि तरी पण असंच जीवन जगतोय. आपण योग्य लढाईला पाठिंबा देत नाही त्या सगळ्यांसाठी. आम्ही डोळ्यांनी हे बघतो तरी असलं जीवन जगतो. आम्ही डोळ्यांनी हे बघतो
तरी असलं जीवन जगतो.
आपल्याच हातानी आम्ही, आपल्याच हातानी आम्ही आपलेच शरण हे रचतो, आपलेच
शरण हे रचतो, आपलेच शरण हे रचतो.
रक्ताची मानवान अन्याय टाक ठेचून, रक्ताची मानवान अन्याय टाक ठेचून, शिरतळ हाती घेऊन, शिरतळ हाती घेऊन, हे बंधो जगरे मरून, हे बंधो जगरे मरून,
हे बंधो जगरे मरून.
भले सांडले रक्त सांडू दे, भले सांडले रक्त सांडू दे, क्रांतीवीर व्हा पुढे, क्रांतीवीर व्हा पुढे. चल काळ चालला पुढे पुढे रे, काळ चालला पुढे पुढे, काळ चालला पुढे पुढे रे, काळ चालला पुढे पुढे. एक घोषणा देऊ, आपली एकी अंतिम शक्ती. तुम्ही म्हणायचं आहे अंतिम शक्ती. आपली एकी, आपली एकी. अरे कोण म्हणतंय देणार नाही, अरे कोण म्हणतंय देणार नाही. ठीक आहे, thank you.